अखेर महिनाभराच्या पळपळीनंतर प्रशांत कोरटकर कचाट्यात. कोरटकरला कोल्हापूर कोर्टात हजर करणार. न्यायालयाच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष. मुंबईतील रस्त्यांची कामं 31 मे पूर्वी करणार. सर्वपक्षीय आमदारांच्या तक्रारीनंतर निर्णय. रस्ते कामांचं ऑडिट सोशल मीडियावर प्रदर्शित करण्यात येणार. मुंबईच्या धारावीमध्ये रात्री भीषण स्फोट. रस्त्यावर पार्क केलेल्या सिलेंडरच्या गाडीला आग लागल्यानं स्फोट. धारावीच्या PMGP कॉलनीतील घटना. नागपूर हिंसाचार प्रकरणी आणखी तिघांना अटक. आतापर्यंत 113 आरोपी कचाट्यात. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू. नाशिकच्या गंजमळा परिसरात महिलेसह कुटुंबाला मारहाण. सिग्नलच्या नियमांचं पालन करण्यावरून वाद. शिवीगाळ मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. खासदारांना 24% पगारवाढ. 1 एप्रिल पासून वेतनात वाढ. केंद्राची घोषणा. मासिक वेतन 1,24,000.